पाण्यासारखं निर्मळ, स्वच्छ आणि सर्व समाजाच्या फायदेशीर असलेला असं राजकारण आणि समाजकारण श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर करत आहेत. मागच्या काळामध्ये <clears throat> जसं आपल्या अभिजित दादांनी वगैरे सांगितलं की मागच्या टायमी हिंदू मुस्लिम दंगली घडवण्याचा खूप मोठा घात या बामणांच्या आणि या मनुवादी आर एस एस वाल्यांनी घातला होता आणि त्याच्यावरती त्या लोकांच्या, मनुवादी लोकांच्या तोंडावर चापट, जबर चापट अशी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी मारली आणि जाऊन आपल्या यांच्या औरंग औरंगजेब यांच्या कबरीवर जाऊन हारफुल वाहिले आणि ते जे स्फोटक वातावरण होणार होतं ते शमवलं. आणि या राजकारणामध्ये पण आपल्या लोकांचा फक्त या लोकांनी फायदा करून घेतलेला आहे, सर्व जाती धर्माच्या लोकांचा. तर प्रामुख्याने एकच नेता तुम्ही बघत असाल की मुस्लिम बांधवांना तीन तिकीटं द्या, मराठा बांधवांना तीन तिकीटं द्या किंवा अजून इतर सर्व जाती धर्माच्या लोकांना मुख्य प्रवाहात आणण्याचं काम आणि त्यांना सत्ते सत्तेच्या दारात सत्तेत नेऊन बसवण्याचं काम जर कोण करत असेल, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर करतायत. तर आपण सर्वांनी बाळासाहेबांच्या या कार्यावर कार्यावर भरोसा ठेवून आपण वंचित बहुजन आघाडीमध्ये आपल्या शहराचे युवा नेते अजितदादा यांच्यावर विश्वास ठेवून आपण या आपल्या वंचित बहुजन आघाडीमध्ये सामील झाला. त्या सर्वात आधी आपल्या सर्वांचं त्याबद्दल आभार व्यक्त करतो आणि अभिनंदन करतो. पुढील वाटचालीस कार्य कार्यामध्ये काय मदत लागली तर आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी आहोत, एवढंच बोलतो.